नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत surmai fry. तर इथं मी सुरमई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा एवढं मीठ घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये एक चमचा एवढी मिरची पूड घालून घ्यायची. मिरची पूड घालून झाल्याच्यानंतर इथं मी 2 चमचे एवढा कोकमाचा रस घेतलेला आहे, तो सुद्धा या सुरमईमध्ये घालून घ्यायचा आहे. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित माशांना लावून घ्यायचं आहे आपल्याला. या प्रकारे सुरमईच्या प्रत्येक तुकड्याला हा जो मसाला आहे ना तो व्यवस्थित असा लागला गेला पाहिजे. या पद्धतीने बघा लावून झालेला आहे. आता 1 तास याला मॅरिनेट करत ठेवायचं आहे. बघू शकता 1 तासानंतर आपले सुरमई जी आहे ना ती मॅरिनेट झालेली आहे. त्याच्यानंतर आता आपण फ्राय करायची आहे. तर इथं मी बारीक रवा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं, थोडीशी मिरची पूड. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचं हाताच्या साहाय्याने या प्रकारे. आणि त्याच्यानंतर सुरमईचा एक एक असं तुकडा जो आहे ना तो ह्याच्यामध्ये आपल्याला कोटिंग करून घ्यायचा आहे रव्याची. या पद्धतीने कोटिंग करताना व्यवस्थित कोटिंग करा, जेणेकरून आपण सुरमई तव्यात टाकल्याच्या नंतर त्याचा मसाला निघता नाही. बघू शकता या पद्धतीने व्यवस्थित असं कोटिंग करून घ्यायचं आहे. तर इथं मी तव्यामध्ये 2 चमचे एवढं तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं ना की गॅसचा फ्लेम लो करून घ्यायचा आणि एक एक सुरमई या प्रकारे सोडून घ्यायची आहे या पद्धतीने. आता सगळी तुकडं अशी मी घालून घेते. या पद्धतीने व्यवस्थित असं भाजून घ्यायची आहे. एका साईडने व्यवस्थित भाजून झाली त्याच्यानंतर पलटून घ्यायची आणि दुसऱ्या साईडसुद्धा व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. गॅसचा फ्लेम एकदम लो करून ठेवायचा, जेणेकरून सुरमई जी आहे ना ती आतपर्यंत व्यवस्थित अशी भाजून येईल. बघू शकता. तर सगळे पलटून झालेले आहेत आपली सुरमईचे तुकडे. इथे मी थोडंसं अजून तेल घातलेलं आहे आणि आता बघू शकता आपली सुरमई ही फ्राय झालेली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला नक्की मला सांगा. त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमचे छान छान कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये.